नमस्कार. आता आलेला पूर पाहता आम्ही इथं आमच्या विजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा आता घेऊन आलेलो आहे आणि ट्रस्टचे आमचे सगळे डॉक्टर्स आणि स्टाफ आता सध्या आम्ही इथं दोनवडे फाट्याजवळ इथं आलेलो आहे. काही औषधं कोल्हापुरातून आणायची होती, ती आता आणून आमचा सगळा स्टाफ आता तिथं गेलेला आहे. मला फक्त एक सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की इथं गर्दी न करता आणि पाण्यातून बऱ्याच सापांचं, वेगवेगळ्या विषारी सापांचा बाहेर पडण्याचा मार्ग हे झालेला आहे, त्यामुळं आपण सर्वांनी काळजी घ्यावी आणि आपापल्या घरात बसावं आणि पोलीस प्रशासनाला मदत करावी.
बाबा, दोन हजार एकोणीसला पूर आला, त्यानंतर दोन हजार बावीसला पूर आला, त्यानंतर रस्त्याचं रुंदीकरण सुरू झालं कोल्हापूर गगनबावडा रस्त्याची उंची वाढत्या, नागरिकांचे चार मोरे करावे अशी मागणी होती पूर काळात, पूर टप्प्यात, पण ते काही होताना दिसत नाही. आणि राजकीय मंडळी असतील किंवा इथं शासकीय अधिकारी असतील फक्त भेटी देतात, असंच दरवर्षी सुरू आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ह्याच्यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. प्रत्येक जणांनी आश्वासनं देणं असा हा काय भाग राहिलेला नाही आहे, कारण येत्या काळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांचा कोल्हापूर दौरा ज्यावेळेस असेल त्यावेळेस प्रत्यक्षात त्यांना इथं आणून या परिस्थितीची जाणीव करून देणं आणि माझ्या ह्या तुमच्या बातमीच्या माध्यमातून सुद्धा मी आता त्यांना तात्काळ ही सगळी परिस्थिती त्यांना मी पाठवणार आहे. तरी मी सकाळ माध्यमचं एक आभार मानतो की तुम्ही आज हे जे काय सगळं शूटिंग केलेलं आहे हे तुमच्या माध्यमातून मी फडणवीस साहेबांच्यापर्यंत तात्काळ आजच्या आज पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आता फक्त कसं झालंय, राजकीय मंडळी येतात दरवर्षी पुराच्या ठिकाणी पाहणी करतात, लोकांना आश्वासन देतात, मात्र काय पुराची दाहकता आहे प्रत्येक गावात. आज करवीर तालुक्यात अठ्ठेचाळीस गावात पुराचं पाणी शिरले, बाराशे पासष्ट कुटुंब स्थलांतरित झाल्यात, पाच हजार पाचशे लोक स्थलांतरित झाल्यात, मात्र फक्त आश्वासनांची खैरात मिळते. मुख्यमंत्र्यांना घेऊन हा प्रश्न निकाली निघणार का?
मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या खात्याचे असणारे बाकीच्या इतर मंत्र्यांशी देखील आपण चर्चा करून योग्य ती कारवाई कशी करता येईल आणि येणाऱ्या पुढच्या पावसाळ्यामध्ये हा अनर्थ टाळण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब हे आपल्यासाठी सकारात्मक करवीर तालुक्यासाठी चांगलं काम करतील, कारण मला ह्या शेवटच्या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी दहा कोटी रुपये दिलेले आहेत आणि याच्यासाठी आपण मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांशी देखील आपण चर्चा करणार आहोत आणि काही दिवसामध्येच ह्या विषय मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत.
वर्ल्ड बँकेनं तेहतीसशे कोटी मंजूर केलं, ते हा हे पाणी विदर्भ मराठवाड्यात नेलं जाणार आहे, त्याऐवजी इथं या ठिकाणी ब्रिज करावा अशी लोकांच्यातून मागणी आहे किंवा इथे चांगल्या मोऱ्या कराव्यात, याबद्दल आपण प्रयत्न करणार आहात का नाही?
शंभर टक्के त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत, कारण त्याच्यासाठी आजपर्यंत आमच्या करवीर तालुक्यामधून ह्याची प्रस्तावा माध्यमातून कोणी मागणीच केलेली नाही आहे आणि हे सादरीकरण केलेलं नसल्यामुळं हे मंत्रिमंडळाला समोर जोपर्यंत आपण समोर नेऊन देत नाही तोपर्यंत आपल्याला योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांना देखील आपल्याला दोषी धरता येणार नाही आहे. कारण आजपर्यंत करवीर तालुक्यामधून ज्या पद्धतीनं अपेक्षित जे काय कार्य व्हायला पाहिजे ह्याची नोंद अजून झालेली नाही आहे. त्यामुळं मंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील त्यांच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टींच्या अ, अडचणी ह्या समोर ठेवल्याशिवाय त्यांच्या देखील लक्षात येणार नाही आहेत. आणि मला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आणि अ, मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेब ह्याला चांगल्या पद्धतीनं मार्ग काढून देतील.
आणखी एक प्रश्न होता बाबा, दोन हजार बावीसला महापूर आला, या रस्त्यावर बारा अठरा फूट पाणी होतं. ह्या वेळेला आलमट्टीतून तीन लाख क्युसेक्स क्युसेक्स पाणी सोडलं असं म्हणतात, पण काही लोकांच्यात अशी अफवा आहे की पाणी कमी प्रमाणात सोडले. तुम्हाला काही याबद्दल माहिती आहे का?
मला असं म्हणायचं आहे, कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासन पण चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. त्यामुळे काय होते, ह्याच्यामधून ह्या अफवेतून लोकांच्यात भयभीत परिस्थिती होती आणि प्रशासनाचा प्रशासनावरचा विश्वास उठून जातो. त्यामुळं कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रत्यक्षरित्या जो कागदावरती जे काय असेल त्याच्यावरती आपण विश्वास ठेवूया, कारण ह्या अफवांवर कृपा करून आपण विश्वास न ठेवावा असं माझी कळकळीची विनंती सगळ्यांना आहे.